Hello friends, welcome back. आधीच्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद मिळाला आणि त्याच व्हिडिओच्या पुढची व्हिडिओ आज मी बनवत आहे. म्हणजे आपण आधी व्हिडिओ बनवलेली ती लग्नापूर्वीची व्हिडिओ होती. आजची आपण व्हिडिओ जी बनवणार आहोत ती मुहूर्ताची व्हिडिओ आहे. सो त्यामध्ये काय पद्धती असतात, काय रीती असतात त्या मी थोडक्यात सांगणार आहे. सगळ्याच रीतींचे व्हिडिओज मला बनवता आले नाही, पण काही व्हिडिओ जे बनवले आहेत ते तुमच्याबरोबर शेअर करत आहे. इकडे ही जी तयारी केली आहे ती मुहूर्ताला सुरुवात करण्यापूर्वी सकाळी गणपतीपूजन, होम आणि कोहळं कापलं जातं, त्याची सुरुवात आहे. त्याच्यानंतर हे मयार आहेत, ही मयारं आत्या आणते. ही मातीची मडकी असतात, ही बाहेरून बनवून घेतली जातात आणि ह्यामध्ये काही धान्य, सुपाऱ्या असं टाकून ह्याला पूजलं जातं. ज्या प्रकारे आपण लास्टच्या व्हिडिओमध्ये बघितलं, आंब्याला आपण ज्या प्रकारे पूजतो, ज्या प्रकारे त्याचं तेलवण पाडलं जातं हळद लावून, त्याच प्रकारे ही सुद्धा पद्धत केली जाते.
शी कन्या उभ्या माडीवरी, तिचे रूप देखोनी विसरले हरी, तिचे रूप देखोनी विसरले हरी. वाटी ते सुभद्रा करवली, वटणग वाटी ते सुभद्रा करवली. पाणी गतावी ते यशोदा माऊली, पाणी गतावी ते यशोदा माऊली. कृष्णाच्या आंघोळी मध्याने रात्री, कृष्णाच्या आंघोळी मध्याने रात्री. रखुमाईच्या आंघोळी मध्याने दुपारी, रखुमाईच्या आंघोळी मध्याने दुपारी.
पहिलं ह्या मयारांना हळद लावली जाते, त्यानंतर हे विड्याच्या पानाने असं पूजलं जातं, त्यानंतर त्याला आरती केली जाते. त्यानंतर ही मयारं घरामध्ये जिथे पूजा झाली आहे, होम झाला आहे, गणपती पूजन झालं आहे, तिथे नेऊन ठेवली जातात. आणि हे घेऊन हे सर्व आत्या करते. आत्या नसेल तर सासूरकडींना हा मान दिला जातो आणि हे घरामध्ये ह्या प्रकारे नेऊन ठेवलं जातं. हे बघा, इथे आपण पूजा केली आहे तिथेच हे दोन्ही ठेवायचं आहे. आणि जी पंती आहे त्यामध्ये अखंड तेल टाकून जळत राहिली पाहिजे असे बघायचं दुसऱ्या दिवसापर्यंत. हे बघा, छान असं आता हे बनवलं आहे. भरपूर साऱ्या वेगवेगळ्या पद्धती असतात. आमच्या इथे जरी असलं तरीसुद्धा गावागावाप्रमाणे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत होते, वेगवेगळ्या पद्धती बदलत जातात. ज्या प्रकारे आपण आंब्याला हळद लावली, मयारांना हळद लावली, तशाच प्रकारे हळद ही नवरीला आणि नवऱ्यांना सुद्धा लावली जाते.
लक्षण
पावर ठेव.
पूजा आहे ना.
तू भांडी तर या साईडला यायला पाहिजे.
इतरडे तुला तांदुळा
नाही नाही,
हाती बोकाले मये मग माणूसळे मुद मुद बामणाचे वेद ते तेलू फळे शीतळा आईच्या अंगी ते तेलू फळे तुझ्या नवरीच्या अंगी.
अरे.
ह्यामधली आणखीन एक पद्धत आहे ती म्हणजे गौरण्या जेवणे. ह्यामध्ये सासूरकरणींना असं बसवलं जातं आणि काहीतरी फराळ दिला जातो आणि ज्या घरातल्या सुना आहेत त्या दिवा आणि आरती घेऊन अशा फिरतात आणि विचारतात गौरण्या गौरण्या मिळालं का, म्हणजे तुम्हाला खायला मिळालं का. एक मज्जेचा असा भाग आहे हा. आणि हातामध्ये जो टाळ असतो त्यांनी त्या सुनांना मारायचं असतं. एक गमतीचा असा भाग आहे, त्याला गौरण्या जेवणं असं म्हणतात. नवरीला जी हळद लावली जाते त्यामध्ये नवरीला किंवा नवऱ्याला त्यामध्ये पाच, सात किंवा नऊ प्रकारे लावली जाते. त्याचप्रमाणे संध्याकाळी उमराचं पाणी आणलं जातं. नवऱ्याच्या घरची मंडळी नवऱ्याची उष्टी हळद नवरीला लावण्यासाठी आणली जाते, तेव्हा नवरीला लपवलं जातं आणि त्याच्यामध्ये नवरीला शोधायचं असतं, ते लोकं शोधून काढतात. आणि त्याच्यानंतर आणखीन एक विधी आहे, त्यानंतर मामाकडचं काकण येतं, म्हणजे मुलीच्या किंवा मुलाच्या मामाकडून काकण घेऊन येतात, त्याला काकण येणं म्हणतात. त्यानंतर हे मयाराचं आपण मगाशी बघितलं ते, आणि आता हे गौरण्या जेवण. अशा आणि आणखीनसुद्धा भरपूर साऱ्या पद्धती आहेत आणि आता ह्याच्यातल्या काही पद्धती माझ्या राहिल्या असतील, पण मी डिटेलमध्ये आणखीन पुन्हा व्हिडिओ बनवेल. पण जी मला आता व्हिडिओ बनवायला मिळाली ती मी व्हिडिओ बनवली आहे. त्याचप्रमाणे ही जी गाणी म्हटली जातात ती गाणी जी आहेत त्याचासुद्धा आपण आरवच्या आजीचा व्हिडिओ बघणार आहोत. मी तो व्हिडिओ लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, लग्नाचे व्हिडिओ, मुहूर्ताचे गाण्यांचा व्हिडिओ. सो तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आधीच्या गौरी गणपतीच्या गाण्यांना तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याचप्रमाणे सगळ्याच व्हिडिओना खूप छान प्रतिसाद मिळत आहे. त्याचप्रमाणे ह्या व्हिडिओलासुद्धा चांगला प्रतिसाद द्याल तुम्ही, ह्याची खात्री आहे. आणि प्लीज जर तुम्ही व्हिडिओ बघताय तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, कारण बरेच सारे व्ह्यूज येत आहेत पण सबस्क्राईब नाही होत आहेत. सो सबस्क्राईब करा चॅनल, सो माझे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला मिळतील. आता हे पाच वेळा असं फिरायचं असतं, गवळण्या गवळण्या मिळालं का विचारत. त्यानंतर हातामध्ये तांदूळ घेऊन ते तांदूळ असे उडवायचे असतात. चला तर अशा शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की आमच्याकडे कशा प्रकारे हळदीला रीती केल्या जातात. बऱ्याचशा रीती वेगवेगळ्या असतात प्रत्येक गावाप्रमाणे. चला तर आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.